आज आपण बनवणार आहोत खारे शेंगदाणे आणि मसाला काजू. सुरुवातीला बघा, एक वाटी शेंगदाणे घ्यायचे, एका पात्रामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे आपल्याला जवळपास 2 ते 2.5 तास पाण्यामध्ये भिजत घालायचे. नंतर ते नितळून घ्यायचे, फॅनच्या हवेला 1 तास सुकत घालायचे. तर बघा, इकडे मी 1 वाटी काजू घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं मी 1 किलो मीठ घेतलेलं आहे. आता लोखंडी कढईमध्ये मीठ हे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे फुल गॅसवर सुरुवातीला. आणि सुरुवातीला बघा, या मिठामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत काजू हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मस्त इथं काजू भाजलेले आहेत. आता ते त्यातले काय करायचं आहे, आपल्याला काजू काढून एका झाऱ्याच्या सहाय्याने असे घोळून काढायचे, म्हणजे जास्तीचं मीठ हे खाली राहतं. नंतर ते काजू आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. इथं बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहेत. याच्यामध्ये लगेच घालायचं आहे, गरम आहे तोपर्यंतच 1 चमचा बटर घालायचं, थोडासा चाट मसाला घालायचा आणि थोडीशी जिरेपूड घालायची. याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, कारण मिठामध्ये आपण काजू भाजलेले आहेत. आणि नंतर ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गरम आहे तोपर्यंतच बटर आणि जिरेपूड वगैरे घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला काजू आपले तयार झालेले आहेत. आता आपण त्याच मिठामध्ये बघा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. एकदम खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे हे आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजायचे आहेत. नंतर शेंगदाणे भाजले की त्याचं टरकल असं निघलं जातं. हातावर चोळलं की टरकल त्याला अजिबात राहत नाही आणि एकदम असे खळखळ वाजतात, म्हणजे कुरकुरीत होतात. नंतर बघा शेंगदाणे पण आणि इथं आपले मसाला काजू सुद्धा बघा झालेले आहेत. तर एकदम खारे शेंगदाणे एकदम बाहेर म्हणजे मार्केटमध्ये जसे भेटतात की नाही अगदी तसेच खारे शेंगदाणे आणि मसाला काजू इथं बनवून तयार झालेले आहेत. तर बाय बाय.